आली आली गौराई सोन्या रुपयाच्या पावलानं, आली आली गौराई धनधान्याच्या पावलानं, अशी पारंपरिक गीते गात महिलांनी काल म्हणजे मंगळवारी गणरायाबरोबरच माहेरपणासाठी येणाऱ्या गौरींचे मंगलमय वातावरणात आगमन झाले. पारंपरिक पद्धतीने महालक्ष्मींचा सन्मान करण्यात आला. आज म्हणजे बुधवारी गौरींचे महापूजन करण्यात येऊन त्यांना नैवेद्य दाखवण्यात आला. जय्यत तयारी करून ज्येष्ठ आणि कनिष्ठांचा यथोचित सन्मान करणे हा महिलांसाठी जिव्हाळ्याचा विषय ठरतो. घराची स्वच्छता करण्यापासून ते त्यांच्यासाठी वैविध्यपूर्ण खाद्यपदार्थांची मेजवानी आणि रेखीव कलाकुसरीच्या दागिन्यांची भेट देऊन महिला महालक्ष्मींचे स्वागत करतात. शेवटच्या क्षणापर्यंत महिलांचे सजावटीचे काम सुरू असते. सर्वसामान्य महिलांबरोबरच नोकरदार स्त्रिया रात्री जागून गौरी सजावटीची जय्यत तयारी करतात. यंदाच्या वर्षीही घराघरांत महालक्ष्मींच्या स्वागतासाठी नाविन्यपूर्ण साहित्याची सजावट करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर फलटण सौ प्रियंका श्रीकांत तेली यांनीही आपल्या घरातील गौराईंची आकर्षक सजावट केली आहे. त्यांच्यासह येथील काही घरांमध्ये पारंपरिक पद्धतीनुसार शाडूच्या पितळ्याच्या रूपात गौरींचे आगमन झाले. या निमित्ताने बाजारपेठेत अनेक ठिकाणी गौरींच्या दागिन्यांचे असंख्य प्रकार उपलब्ध असल्याने महिलांनी यंदाही गौरींसाठी नवीन दागिन्यांच्या खरेदीवर भर दिला. आकर्षक रोषणाई, फराळाचे आरास, सजवलेल्या घरांमध्ये साड्या, नाजूक दागिने परिधान करून दाखल झालेल्या गौरींनी वातावरणात चैतन्यमय रंग भरले. गौराईचे घरामध्ये आगमन झाल्यानंतर हळदीच्या ठशांनी चंदनाचे बोट लावलेल्या पावलांचे ठसे घरभर उमटवले. गौराईचे आगमन झाल्यानंतर बुधवारी त्यांचे पूजन केले आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.